अखेर बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पंढरपुरातला विठ्ठल परिवार हा एकत्रित आलाय. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि उद्या होणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलीप बापू धोत्रे जे मनसेचे नेते आहेत, त्यांचं जे ग्रँड हॉटेल आहे त्या हॉटेलवर या सर्व नेत्यांची एकत्रितपणानं बैठक पार पडली आहे. abhijitpatil असतील, भगीरथ भालके, कल्याणराव काळे आणि विठ्ठल परिवारातील सर्व महत्वाचे नेते यांनी एकत्रितपणानं इथं उद्याच्या नगरपालिकेसहित उद्या होणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या परिवार म्हणून एकत्रित लढवण्यावर सहमती दर्शवल्याची माहिती समोर येते. त्यामुळे कुठेतरी विठ्ठल परिवारासाठीचा आजचा दिवस हा अतिशय निर्णायक असणार आहे. हा दिवस फक्त परिवारासाठी महत्वाचा नाही, तर या निर्णयाचा उद्या होणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये, मग ते उद्याची नगरपालिका असेल, त्यासोबतच या मतदारसंघातली मंगळवेढची नगरपालिका असेल, त्यासोबतच जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती आणि उद्याची माढ्याची विधानसभेची आणि पंढरपूरच्या विधानसभेच्या आणि मंगळवेढच्या सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीवर या आजच्या निर्णयाचा मोठा परिणाम होणार आहे. त्यामुळं आजचा दिवस तशा अर्थानं अतिशय निर्णायक आहे. पंढरपूरच्या राजकारणाला वेगळ्या अर्थानं कलाटणी देणार आहे. खरं तर विठ्ठल परिवारातल्या नेते मंडळींनी एकत्रित येऊन राजकारण करावं अशा पद्धतीची भूमिका ही इथल्या सामान्य मतदारांची निश्चितपणानं होती. इथल्या सामान्य कार्यकर्त्याला तसं वाटत होतं. गेल्याच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीची जर युती झाली असती, हा संपूर्ण विठ्ठल परिवार एकत्रित आला असता, तर निश्चितपणानं पंढरपूरच्या विधानसभेचे देखील चित्र काही वेगळं असतं, अशा पद्धतीच्या देखील चर्चा इथं नेहमी होत होत्या. आणि आज पुन्हा एकदा कुठेतरी त्याच पार्श्वभूमीवर दोन्ही नेते असतील, म्हणजे महत्वाचे नेते म्हणून abhijitpatil एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला भगीरथ भालके यांनी आपापल्या कार्यकर्त्यांची मतं विचारात घेऊन त्यांच्या निर्णयानुसार ज्या पद्धतीनं ही त्या ठिकाणी परिवाराचं एकत्रित करून घडवून आणलंय, ते मला वाटतं उद्याच्या सर्व निवडणुकांमध्ये निर्णायक असणार आहे. कारण इथं आतापर्यंत परिचारकांचा गट हा विरोधकांमध्ये दोन गट निर्माण करून किंवा दुफळी निर्माण करूनच इथल्या निवडणुका जिंकत आला होता आणि कुठेतरी विठ्ठल परिवारातली ही विभागणी ही निश्चितपणानं विरोधकांच्या पत्त्यावर पडणार होती. आणि मला वाटतं ही गोष्ट अलीकडच्या काळामध्ये सामान्य मतदारांपासून म्हणजे विठ्ठल परिवारातल्या ते नेत्यांपर्यंत प्रत्येकाला माहीत होती. परंतु बऱ्याच गोष्टी, बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की बऱ्याच गोष्टींना वेळ येणं गरजेचं असतं. तो वेळ अखेर आलेला आहे आणि त्याला उद्याची नगरपालिका मला वाटतं सगळ्यात महत्वाची ठरते. उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेला इथली जागा ही महिलांसाठी राखीव निघली, त्याच वेळेला प्रणिता भालके इथल्या उमेदवार असतील अशा पद्धतीची चर्चा होती. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या वतीनं त्या किती सक्षम उमेदवार आहेत त्या पद्धतीची मांडणी मी केली होती आणि कुठेतरी त्यांच्या नगराध्यक्ष होण्याकडची काही पावलं अजून पडल्याचं चित्र हे आजच्या बैठकांमधून त्या ठिकाणी दिसून येते. कारण तुर्तास तरी उद्याच्या नगरपालिकेपुरतं प्रणिता भालके यांच्या नावावर एकमत किंवा सहमती सगळ्यांची असल्याची चर्चा देखील त्या ठिकाणी झाल्याची गोष्ट बाहेर पडते. त्यामुळे कुठेतरी भालके यांच्यासाठीचा आजचा दिवस अतिशय महत्वाचा आहे.
स्वर्गीय नानांच्या निधनानंतर इथं सातत्यानं भालकेंचा वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये पराभव झालाय. सुरुवातीला विठ्ठल कारखाना गेला, त्यानंतरची पोटनिवडणूक, आमदारकी असेल, या सगळ्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीनं निसरडा पराभव भगीरथदादांचा होत होता त्या पार्श्वभूमीवर कुठेतरी प्रणिता भालके यांना संधी मिळावी असं त्यांच्यातल्याच काही कार्यकर्त्यांना वाटत होतं. ती संधी नगरपालिकेच्या निमित्तानं मिळते तर त्या संधीचं सोनं झालं पाहिजे आणि उद्याच्या या नगरपालिकेच्या निमित्तानं एकदा भालके परिवार सत्तेत आला तर पुन्हा हा परिवार इथून पुढच्या सत्ताकारणामध्ये निश्चितपणानं चांगलं काम करेल, चांगला परफॉर्मन्स करेल, ही खात्री परिवारातील सर्व लोकांना आहे. त्यामुळे कुठेतरी या परिवाराचं ज्या पद्धतीने एकत्रितकरण झाले, माहिती ही मिळते की फार कुठल्या अटी शर्ती यांनी एकमेकांच्या समोर ठेवल्या नाहीत. उद्यापर्यंत भालके यांच्या नावावर सहमती झाल्यानंतर पुढच्या ज्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये विनिंग कॅन्डिडेट ज्यांच्या सोबत आहेत त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणाने उभा राहू परिवार म्हणून, अशाच पद्धतीची सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे कुठेतरी सगळ्या परिवारामध्ये आनंदाचं वातावरण आहे. अभिजित पाटलांचा गट आनंदित आहे, भगीरथ भालकेंचा गट आनंदित आहे आणि हे सगळं होत असताना मात्र निश्चितपणानं या एकत्रीकरणानं परिचारकांची मात्र डोकेदुखी निश्चितपणानं वाढवली असणार आहे. मुळातच इथली जागा ज्यावेळेला सर्वसाधारण महिलेसाठी राखीव निघली त्यावेळेलाच खरं तर परिचारकांच्या गटांच्या अडचणी वाढल्या होत्या. त्यांच्याकडे सक्षम उमेदवार कोण अशा पद्धतीच्या चर्चा सुरू होत्या. पहिल्यांदाच इतकी वर्ष इथली सत्ता उपभोगल्यानंतर देखील जर ओपन महिला निघाल्यानंतर उमेदवार कोण अशा पद्धतीची चाचपणी परिचारकांना करावी लागत असेल, ओबीसी काही नेत्यांची नावं समोर येत असतील तर निश्चितपणानं सुरुवातीच्या टप्प्यामध्ये परिचारकांसाठी ही मोठी धोबीपछाड असणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे नागेश काका भोसले या सगळ्यांमध्ये काय पद्धतीचा निर्णय घेत आहेत, त्यांच्या नगराध्यक्ष पदाची महत्वाकांक्षा काय होते, परिचारक पुन्हा त्यांना परत घेतायत का, भारतीय जनता पार्टी त्यांच्यासोबत काय वेगळा विचार करते का, किंवा मग हे जे विठ्ठल परिवाराचे नेते एकत्रित झालेत ज्यामध्ये आता अभिजित पाटील आणि नागेश काका भोसले यांचं चांगलं मनोमिलन आहे, ते त्यांना कन्व्हिन्स करण्यामध्ये कितपत यशस्वी होत आहेत, या सगळ्या गोष्टी पुढे घडणार आहेत. त्या संदर्भानं आपण वेळोवेळी बोलणार आहोत. परंतु तुर्तास तरी आजचं हे एकत्रितकरण हे परिवाराची ताकद कित्येक पटीनं वाढवणार आहे आणि विरोधकांना मात्र झोप उडवणार हे एकत्रितकरण असणार आहे. निश्चितपणानं अभिजित पाटलांनी याच्यामध्ये अतिशय चांगली भूमिका घेतली आहे. ते स्वतः माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, विठ्ठल कारखान्याचे चेअरमन आहेत. कधीही ज्यावेळेला नेते मंडळी एकत्रित येतात त्यांच्यामध्ये बार्गेनिंग होते, चर्चा होते, त्यावेळेला ज्याच्याकडे सध्याची पदं जास्त आहे तो माणूस हा त्या चर्चेमधला उच्च माणूस समजला जातो किंवा त्याचा हात मोठा असं समजलं जातं. परंतु या सगळ्यामध्ये कुठेतरी यावेळेला अभिजित पाटलांनी जो मनाचा मोठेपणा दाखवलाय, ज्या पद्धतीनं परिवार एकत्रित करण्यासाठीची त्यांची भूमिका त्यांनी अनेक वेळा माध्यमासमोर बोलून दाखवली होती, आवाहन केलं होतं, त्याला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आता मिळालाय. आणि कुठेतरी मग त्यांनी ज्या पद्धतीनं भूमिका घेतली आणि हा परिवाराची एकत्रित बांधणी करण्याचा जो त्यांचा मानस होता तो यशस्वी होताना दिसतोय. भगीरथ भालके देखील निश्चितपणानं स्वर्गीय नानांच्या विचारांना आम्ही सगळ्यांना विचारात घेऊन पुढे जातो ही भूमिका मांडतानाचं चित्र पाहायला मिळतंय. त्यांनी देखील याच्यामध्ये चांगल्या पद्धतीची भूमिका पार पडली आहे. कल्याणराव काळेंचा सपोर्ट असणार आहे, गणेश पाटील असणार आहेत आणि बरीच बाकीची जी विठ्ठल परिवारातली महत्वाची नेते मंडळी आहेत ती इथं असणार आहेत. अर्थात ज्यावेळेला ह्या परिवाराचं एकत्रितकरण होणार आहे त्यावेळेला ताकद वाढणार आहे, परंतु काही प्रश्न देखील निर्माण होणार आहेत. यामधून उद्या जागा वाटपाच्या बाबतीमध्ये इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे, परंतु जर या परिवारातल्या इच्छुक कार्यकर्त्यांनी प्रणिता भालके नगराध्यक्ष होणं फार महत्वाचं आहे आणि आपली सत्ता येणं फार महत्वाचं आहे हे जर ठरवलं तर निश्चितपणाने ह्यांच्यातले हेवे दावे देखील कमी होतील, आग्रही मांडण्या कमी होतील, त्यातून वाद बंडखोरी टळल्या जातील. या नेते मंडळींच्या देखील समोर हे आव्हान असणार आहे की बंडखोरी जास्तीत जास्त टाळली पाहिजे. अर्थात हे चॅलेंज परिचारक गटांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये, कारण ते पाठीमागचे अनेक वर्ष सत्तेत असल्यामुळं त्यांच्या इथंच प्रत्येक प्रभागामध्ये एकाच चार अशा पद्धतीचे उमेदवार तिथं देखील तयार आहेत. त्यामुळे अर्थातच हे बंडखोरीचे चॅलेंज दोन्ही बाजूला आहे, ते कशा पद्धतीने हाताळलं जातं यावरून ह्याचा निकाल ठरणार आहे. हे सगळं असलं तरी ते पुढं आहे, ते उद्या आहे, त्याच्या संदर्भानं वेगवेगळ्या पद्धतीने बोलायचं आहे. या पंढरपूर नगरपालिकेतले अनेक प्रश्न आपण मांडणार आहोत, अनेक प्रश्नाच्या संदर्भातली चिरफाड होणार आहे, अनेक प्रश्न हे जनतेचे असणार आहेत, ते लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न महाराष्ट्र माझा करणार आहे. अर्थात याला टाइम आहे, परंतु सगळ्यात महत्वाची जी आजची बातमी ती हे की विठ्ठल परिवाराचं हे मनोमिलन हे निश्चितपणानं कार्यकर्त्यांच्या निवडणुकांना बळ देणार आहे, नेत्यांच्या निवडणुकांना बळ देणार आहे, सामान्य सभासदांना बळ देणार आहे. आणि हा परिवार ज्याच्यामध्ये कायम दुफळी माजून या परिवारामध्ये उभी फूट करून किंवा या परिवारामध्ये विभागणी करून जे इथं परिचारकांनी राजकारण केले त्याला कुठे आता खीळ बसली जाऊ शकते. फक्त या सगळ्यामध्ये नेते मंडळींनी या नगरपालिकेच्या निमित्तानं मांडलेली जी मोठ आहे ती उद्या पंचायत समितीमध्ये न्यायची आहे, जिल्हा परिषदेला न्यायची आहे. जर असं झालं की उद्याच्या या नगरपालिकेसोबतच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका हा परिवार एकसंधपणे ताकदीनं लढला तर निश्चितपणानं आकडे वेगळे असणार आहेत. उद्याची नगरपालिका तर विठ्ठल परिवार मारू शकेलच, तशा पद्धतीची शक्यता जास्तीची तयार होईल. परंतु त्यासोबतच उद्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये देखील संख्येनं जास्त जागा ह्या विठ्ठल परिवाराला निश्चितपणानं मिळतील, कारण मताची विभागणी टळली जाणार आहे. आणि मग या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर नेते मंडळी नेमकं काय बोलले, कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली हे उद्या त्यांच्या पत्रकार परिषदांमधून किंवा आपण त्यांच्याशी संवाद साधायचा प्रयत्न करू, त्यातून पुढे येईलच. परंतु आजची जी बैठक यशस्वी झाली आहे त्याचा आनंद मात्र विठ्ठल परिवार जो शहरातला आणि ग्रामीण भागातला मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण भालकेंची निवडणूक म्हणलं की शहरांसोबतच ग्रामीण भागातला वर्ग देखील पूर्ण तयारीनिशी सगळ्या बाजूनी, म्हणजे आपल्या पाहुण्या रावळ्यांच्या सोबत आपला संपर्क वापरून, आपल्या पदरचे दोन पैसे नेत्यांना देऊन, आपल्या पदरची भाकरी खाऊन नेत्यांचा प्रचार करून ही जी भालकेंच्या पाठीमागे सर्वसामान्य मतदारांची ताकद नेहमी आपल्याला पाहायला मिळाले. तसाच एक निष्ठावंत वर्ग अभिजित पाटलांच्या पाठीमागे असल्याचं आपल्याला बघायला मिळाले. ही निष्ठावंतांची मांदियाळी घेऊन किंवा ही निष्ठावंतांची फळी घेऊन जर विठ्ठल परिवारातल्या या दोन नेते मंडळींनी निश्चितपणानं उद्याच्या वाटचाली ह्या सकारात्मक पद्धतीनं केल्या तर कार्यकर्त्यांच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांना फायदा होईलच, परंतु नेत्यांच्या निवडणुकीमध्ये देखील नेत्यांना निश्चितपणानं फायदा होणार आहे. संस्थात्मक पातळीच्या राजकारणामध्ये निश्चितपणाने यांच्यामध्ये चांगल्या अर्थानं चर्चा झाली, पारदर्शक चर्चा झाली. विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये बऱ्याच शंका कुशंका होत्या, परंतु त्याच्यातली देखील स्पष्टीकरण नेत्यांनी एकमेकांना दिली गेलेले आहेत. त्यामुळेच तर ही सगळी आघाडी त्या ठिकाणी पार पडते. आणि मग याच्यामध्ये मी म्हणालो तसं की अभिजित पाटील चेअरमन आणि आमदार म्हणून त्यांनी जी भूमिका घेतली त्यामध्ये त्यांच्या मनाचा मोठेपणा आहेच. भगीरथ भालकेंनी ज्या पद्धतीने ही भूमिका आता घेतली आहे त्यामध्ये त्यांना उद्याचं राजकारण सुखकर आहे, मोठं आहे, सोपं आहे, भवितव्य आहेच. कल्याणराव काळे यांनी त्यांचा गट देखील याच्यामध्ये जर सहभागी झाला तर सध्या त्यांनी कारखाना ज्या पद्धतीने चालवायला दिलाय म्हणून दोन वर्ग निर्माण झालेत की दिल्यामुळे निदान बिलं तरी व्यवस्थित मिळतील किंवा कामगारांच्या पगार तरी मिळतील, त्यामुळे दिला तर हरकत नाही असा म्हणणारा एक वर्ग आणि आपली संस्था आपल्याला टिकली पाहिजे असा म्हणणारा वर्ग देखील याच लोकांच्या सोबत असणार आहे. त्यामुळं निश्चितपणानं हा सगळा कंपाऊंडिंग इम्पॅक्ट आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये काम करेल. पंढरपूर शहरामध्ये भालकेंना मानणारा वर्ग खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळाले. प्रत्येक वेळच्या निवडणुकांमध्ये संस्थांनी रसद नसताना ज्या पद्धतीची मतं आणि जो मतांचा आकडा मिळाला आहे यातून इथला कॉमन मॅन, इथला सामान्य माणूस, पुन्हा एकदा ह्या शहरामधला सामान्य माणूस हा भालकेंच्या पाठीमागं कुठल्याही अपेक्षेशिवायच उभा आहे हे निश्चितपणाने आपल्याला माहीत आहे. ती आकडेवारी आपल्या समोर आहे म्हणून आपण ते बोलतोय. आणि त्यानंतर पंढरपूरमधले नगरपालिकेमधले जे प्रश्न आहेत, पाठीमागच्या अनेक वर्षापासून ज्या पद्धतीने इथं परिचारक सत्ता उपभोगतायत त्यातून पंढरपूरचा पाहिजे तसा विकास झाला नाही, ही इथल्या ज्या सर्वसामान्यांची मानसिकता आहे. इथला धुळीचा प्रश्न आहे, इथला उद्यानांचा प्रश्न आहे. पंढरपूरला पांडुरंग 28 युगापासून इथं उभा आहे, ही दक्षिण काशी असताना देखील पंढरपूरचा हवा तसा विकास झाला नाही, ही जी मानसिकता आहे. नदी काठाचं जे प्रदूषण आहे, वाळू उपशाचा जो प्रश्न आहे आणि या सगळ्यासोबतच या पंढरपूरमधला पाणी पुरवठा असेल, गटारे असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये उद्याच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार होणार आहे आणि त्याचा फायदा हा विठ्ठल परिवार हा निश्चितपणाने घेऊ शकतो. गरज आहे की आजच्या बैठकीमध्ये एकत्रितपणा दाखवलाय तो उद्या स्टेजवर पण दाखवायचा आहे आणि कार्यकर्त्यांमधलं मनोमिलन देखील त्या ठिकाणी पूर्ण करून घ्यायचं आहे. अजून देखील कुठल्या पातळीला, स्थानिक पातळीला जर विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीमुळे किंवा मागच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये बऱ्याच जणांनी अभिजित पाटलांच्या विरोधात जो प्रचार केलाय त्या पार्श्वभूमीवर जर काय मनं एकमेकांची दुखावली असतील तर ती मनं दुखावलेल्या लोकांना एकत्रित करून त्यांची समजूत घालणं फार महत्वाची गोष्ट आहे. ही जर लाईन जर मला वाटतं विठ्ठल परिवारातली या नेत्यांना सांभाळली आणि सगळ्यांना सोबत पुढे घेऊन जात असताना ज्यांची मनं दुखावली गेलेत त्यांच्या मनाला पुन्हा सावरण्याचा आपण किंवा धीर देण्याचा प्रयत्न केला, त्यांचं मनोमिलन घडवून आणलं, तर निश्चितपणानं ही आज एकत्रित असलेली बैठक उद्या या नेत्यांना सर्व सत्तांवर एकत्रितपणानं सत्तास्थानी बसवू शकते हे निश्चितपणानं म्हणायला हवं. आजचा दिवस विठ्ठल परिवारासाठी आनंदाचा दिवस आहे. खऱ्या अर्थानं हे अभिजित पाटील विठ्ठल परिवारातले आहेत का नाहीत किंवा विठ्ठल परिवार नेमका कुणाचा ह्या संदर्भात ज्या चर्चा होत्या त्याला अखेर आज पूर्ण विराम मिळालाय. हा विठ्ठल परिवार हा सगळ्यांचा आहे, हा विठ्ठल परिवार अभिजित पाटलांचा आहे, हा विठ्ठल परिवार भगीरथ भालकेंचा आहे. हा विठ्ठल परिवारामध्ये इतर अजून या परिवारातील बरीच महत्वाची नेते मंडळी असणार आहेत आणि हा परिवार जर या नेत्यांना घेऊन ताकदीनं उभा राहिला आणि उद्या प्रचारामध्ये जर ताकदीनं काही मुद्द्यांवर जर ह्या लोकांनी प्रचार केला तर पंढरपूरमधलं परिवर्तन हे निश्चितपणानं होऊ शकतं, तशी संधी आहे. परंतु असं असलं तरी विरोधक ही कमकुवत नाहीत. परिचारकांची इथं मागील अनेक वर्षापासूनची सत्ता आहे, त्यांचा इथला जनमानसामधला संपर्क मोठा आहे, स्थानिक पातळीला तिथले तिथले वॉर्ड सांभाळणारे त्यांचे नेते अतिशय सक्षम आहेत आणि या सगळ्या गोष्टींचा विचार परिवाराला निश्चितपणानं करावा लागणार आहे. परंतु असं असलं तरी आजच्या दिवसाचा हा सोहळा मात्र विठ्ठल परिवार निश्चितपणानं साजरा करू शकतो. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या वतीनं या पंढरपूरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रत्येक अपडेटमध्ये असणार आहोत. बातम्या, कव्हरेज, लाईव्ह सभा वगैरे सगळं करूच, परंतु बातमी मागची बातमी आणि ह्या एकत्रीकरणासोबतच वेगवेगळ्या आरोपापाठीमागची तथ्य आणि मग जनतेच्या मनातले ग्राउंड रिपोर्ट, त्यासोबतच माझं वैयक्तिक एक्सप्लेनेशन, काही पॉडकास्ट महत्वाच्या लोकांची, या सगळ्यांना घेऊन मी खरं तर तुमच्या सोबत असणार आहे. त्यामुळे पुढचं हे 25-30 दिवस तुम्ही माझ्यासोबत आणि मी तुमच्यासोबत निश्चितपणानं असणार आहे. अजून देखील तुम्ही आम्हाला कुठं आमचे जे इन्स्टा असतील, फेसबुक असेल किंवा युट्यूब असेल, इथं आम्हाला फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर करा, कारण पंढरपूरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीतली प्रत्येक बातमी, प्रत्येक माहिती, बातमी मागची बातमी, अंडर करंट, नेत्यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय, जनता काय म्हणते, खरे मुद्दे कुठले, यावर महाराष्ट्र माझा तुमच्यासोबत पंढरपूरमध्ये असणार आहे. धन्यवाद.